नमस्कार, मी जीनल. मी आदिशक्ती या मालिकेमध्ये डॉली निखारगे हे पात्र साकारते. आपली आदिशक्ती ही मालिका सन मराठीवर संध्याकाळी 8:30 वाजता येणार आहे. सो वेगळा विषय आहे आणि फार युनिक आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
बरं, ही तुझी पहिलीच मालिका आहे का ॲज अ नेगेटिव्ह कॅरेक्टर म्हणून? काय सांगशील याबद्दल आणि कसं असणार आहे तुझं कॅरेक्टर?
ओके. नाही, माझी ही सन मराठीवर माझी ही तिसरी मालिका आहे. गजानन महाराजमध्ये मी असंच ग्रे शेड करत आले सन मराठीवर आणि प्रेमाचा रंग यावे या सिरियलमध्ये मी शिल्पा हे कॅरेक्टर केलं होतं. म्हणजे सुंदरला जाळ्यात अडकवणं वगैरे वगैरे, लग्नापर्यंत जातं पण शेवटी आपली हिरोईन येते आणि सगळं भांडं फोडते. आणि आता आदिशक्ती या मालिकेत एक वेगळं आहे डॉली, म्हणजे आत्ताच्या काळातलीच आहे मी. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आपलं असतं सगळ्यांचं. सो माझ्या आयुष्यातसुद्धा माझा जवळचा मित्र जर कोण असेल तो मोबाईल आहे. आणि ती वाचते, बघते, ऐकते, ते फक्त मोबाईलवर असतं सगळं माझं. म्हणजे नॉलेज शून्य आहे, पण जे काही उत्तर देते गुगलच्या आधारावर. <laughs> आणि आहे युनिक, म्हणजे घरातलीच आहे, लहान घरातल्यांचे मोठ्यांचे संस्कारच मला झालेत खरं तर. जिथे मनी तिथे डॉली आहे आणि सगळं कळेलच हळूहळू. नाही की सुरुवात माझी ना पॉझिटिव्ह करता करताच झाली आहे. म्हणजे मी मायथोच करत आले आणि सुरुवातीला रडणं रडणं आणि हेच होतं. आत्ता आत्ता कुठे मला निगेटिव्ह मिळते आणि मलाही फार मज्जा येते. माझे घरचे शॉक आहेत की तुला असं कसं जमतं एवढं, घरात तर अशी नसते तू, म्हणजे इतकी क्रूर आहेस तू खरंच. <laughs> म्हटलं नाही हो, मज्जा येते, पण खूप शेड्स असतं आणि मज्जा येते. येस.
बरं, आताच आम्हाला कळलं की या मालिकेमध्ये तुझ्या फॅमिलीमध्ये सगळेच निगेटिव्ह दाखवलेले आहेत. सो किती इंटरेस्टिंग असणार आहे ते?
सुरुवातीला असं दिसेल सगळं छान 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 छान, मग आम्ही कसं आमच्या वहिनीला करतो किंवा आमची छोटी आहे, सगळ्यांना प्रेम करतो, पण प्रेमाची पद्धत थोडी वेगळी आहे. आणि मग आम्ही घरात येतो आणि जे काही धिंगाणे आहेत ते तुम्हाला कळणारच आहे.
बरं, मालिकेचं नाव आदिशक्ती आहे. तुला असं कधी प्रचिती आले काय किंवा कुठे संकटात तू सापडलेस आणि कुठली तरी शक्ती तुझ्यासाठी धावून आले, असं काही किस्सा घडलाय का कुठे कधी?
हो हो, असं माझ्यासोबत होतच असतं. एक किस्सा म्हणजे बरेच आहे. मी असं जाता जाता काम होऊन जातं. मी जास्त युनिवर्सला मानते, युनिवर्स आणि ओशो वगैरे फॉलो करते. सो देवी आहेत, कुठली तरी शक्ती आहे जगात, पॉवर आहे आणि येतात, खूप एक्सपिरियन्स आहेत असे. तर किस्सा आठवायचा म्हणजे ना, ही सिरियलच आहे. मी प्रयत्न नव्हता केला. मला ओशियनसोबत फर्स्ट टाईम मी काम करते आणि कमाल एक्सपिरियन्स येतो आहे. आणि म्हणजे कॉल आला आणि होत गेली कामं. माझे प्रयत्न सुरूच होते असं कंटिन्यू करण्यासाठी. सो आत्ता कुठे फेस येणार आहे आणि मलाही आनंद आहे, घरचेही खुश आहेत आणि I hope सगळ्यांना आवडेल काम.
बरं, मालिका म्हणजे शूट सुरू होऊन किती दिवस झालेत आणि बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
अगं बाई, आमची मालिका सुरू झाली आहे मार्चपासून. 3 महिने झालेत आम्हाला सगळ्यांना. सो फर्स्ट असं नवीन असं काही वाटत नाही आहे मला. सगळे इतके डाऊन टू अर्थ आहेत आणि सगळे सांभाळून घेत आहे. आमचे दिग्दर्शक सगळे सांभाळून घेत आहे. छोटी आहे तर धमाल असते आमची सेटवर. खूप सगळे सांभाळून घेतात.
नक्कीच प्रेक्षकांनाही ती धमाल पाहायला आवडेलच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन, युनिक विषय आहे, नक्की बघा संध्याकाळी 8:30 वाजता सन मराठीवर Adishakti. Thank you.